साखरपुड्याची साडी घेण्यासाठी. सो इथे बिझनेससाठी किंवा लग्नासाठी काय व्हरायटीज आहे तुमच्याकडे?
बिलकुल बिलकुल ताई, आपल्याकडे वर्षाचे बारा महिने ऑफर चालू असते. स्पेशल वेडिंग कलेक्शन आपल्याकडे लग्न बस्ता आणि बिझनेससाठी. आता बिझनेसचं बघायला गेला तर तुम्ही ऑनलाईन मागवायचं असेल तर पाच हजार रुपयाची कमीत कमी ऑर्डर पाहिजे. आणि लग्न बस्त्यासाठी मानापानाच्या साड्या तीस रुपयापासून ते तीस हजारापर्यंत व्हेरायटी आपल्याकडे तुम्हाला मी दाखवणारच आहे.
आम्ही निघलो, आम्ही चाललोय कुठे ते तुमच्यासाठीच चाललोय. आणि हा ब्लॉग नक्की बघा, तुमचा या ब्लॉगमध्ये एवढा फायदा असेल ना, जास्त करून लेडीज लोकांचा.
आता वेडिंग सीझन आहे, भरपूर जणांना क्वेश्चन्स असतील तर साडी कुठून घ्यायची, तर आज तुम्हाला आम्ही होलसेलवाल्या रेटमध्ये भारी भारी साडी दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा. आता मी निघलेलो आहे रेडी व्हायला, बाबूला घरी सोडतो आणि रेडी होतो आणि मग आम्ही जातो या ठिकाणात, तिकडे तुम्हाला दाखवतो.
आणि फक्त म्हणजे लेडीज लोकांचाच फायदा नाही, बॉईज लोकांचाच फायदा आहे. का? कारण का तुम्ही तुमच्या वाईफला गपचूप गिफ्ट करू शकता साड्या, ते पण कमी प्राईसच्या साड्या गपचूप पैकी. चलो ना,
यायचं एकदम इझी आहे. कल्याणवरनं आम्ही निघलेलो आणि आता दुर्गाडी क्रॉस केली, आता फक्त कोनगाववरनं आम्ही स्ट्रेट स्ट्रेट चाललोय आणि आता आम्हाला लगेच मिळेल आमचा शॉप जिकडे आम्ही चाललोय, समर्थ टेक्स्टाईल तिकडे. सो कसं वाटतं तुम्हाला शॉपिंग करून दिलं आज मला भरपूर सारी?
इथेच आहे. आज एस केला साडी घेऊन जातो एक, चला.
चलो. आणि आवडली तर दादाच्या साखरपुड्याची
कारण का का साडी आम्ही साडी का घेतोय, साखरपुडी साडी घ्यायला आलोय. सो ह्याच्यानंतर आम्ही परत आमच्या फॅमिलीला घेऊन येणार आहे पूर्ण, ते काय बोलतात काय बस्ता बस्ता तो भरायचा आपल्याला.
बस्ता. येस,
तर हे इथे जोगेश्वरी मिसळ, सर्वीकडे मिसळ मिसळ वाढत चाललंय.
जोगेश्वरी मिसळ खूप आपल्याला आवडते, आपण खाल्लेली.
आणि या महिंद्राच्या शोरूममध्ये पण मी आलेलो थार घ्यायच्या टायमाला,
इथे तुम्हाला हुंडाईचं शोरूम पण दिसेल, इकडून स्ट्रेट स्ट्रेट परत जायचंच आहे कोनगावच्या रोडला.
कोनगावच्याच रोडवर आहे. आता तुम्हाला इकडे दिसेल दुकान बघा त्या साईडला.
आता आलेलो आहे फायनली आम्ही शॉपमध्ये. तुम्ही समोर बघू शकता समर टेक्स्टाईल आणि ते होलसेल साड्या चालू आहेत. तुम्हाला होलसेलमध्ये रेट मिळायला बघायला मिळणार आहे. सो टाइम वेस्ट नाही करता पहिला जाऊया आपण शॉपमध्ये. बाहेर शॉपच्या बाहेरच आम्ही उभे आहे. सो आता आम्ही आतमध्ये एंटर करणार आहे आणि बघणार आहे नवीन नवीन व्हरायटीच्या साड्या. आणि इथे मला बोलतात आहे की फक्त तीस रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मिळणार आहे. सो तुम्ही इथे खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी आणि आपल्या बस्त्याच्या साड्या वगैरे तर आपण इथूनच घेऊया तीस रुपये स्टार्टिंग बोलल्यावर ना. आणि व्हरायटीज वगैरे तर आता बघूया आपण कसे आहेत काय क्वालिटी वाईज. तर चला मग आता एंटर करूया आपण, जाऊया पहिले. सो इथे बिझनेससाठी किंवा लग्नासाठी काय व्हरायटीज आहे तुमच्याकडे?
बिलकुल बिलकुल ताई, आपल्याकडे वर्षाचे बारा महिने ऑफर चालू असते. स्पेशल वेडिंग कलेक्शन आपल्याकडे लग्न बस्ता आणि बिझनेससाठी. आता बिझनेसचं बघायला गेला तर तुम्ही ऑनलाईन मागवायचं असेल तर पाच हजार रुपयाची कमीत कमी ऑर्डर पाहिजे. आणि लग्न बस्त्यासाठी मानापानाच्या साड्या तीस रुपयापासून ते तीस हजारापर्यंत व्हेरायटी आपल्याकडे तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि जे काही बिझनेससाठी आहे तुमच्याकडे, आपल्या स- आपल्याकडे एक स्कीम आहे.
तुम्ही जर माझ्याकडून माल खरेदी केलात, तुम जर विकला तर तो तुमचा माल असेल आणि जो नाही विकला तर तो आमचा.
असं
आम्ही एवढी म्हणजे पॉलिसी पण देतो कस्टमरांना, कोणाही प्रकारचा कुठलाही तुमचं आम्ही नुकसान होऊ देणार नाही.
गॅरंटी देणार आहे.
आणि जे काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे साड्या, व्हेरायटी, कलेक्शन, रेट, ते सर्व आपल्याकडे तेच असणार आहे.
अच्छा,
मी तुम्हाला कधीही शॉपवरच भेटणार. तुम्ही मला प्रत्येक साडीचा स्क्रीनशॉट जरी आणलात ना तरी तुम्हाला मी ती साडी काढून देणार आणि तीच प्राइस.
दाखवा.
आपल्याकडे दोन नंबरचं काम अजिबात होणार नाही.
नाही,
समर्थ टेक्स्टाईल मार्केट <laughs>
नक्की विजिट करू आम्ही पण. आता बघून घेऊया साड्या. तीस रुपयाच्या साड्या बघायच्या असतील तर मी आता स्वतः बघितल्या आहेत, इतक्या सुंदर आहे ना, असं वाटतच नाही फक्त तीस रुपयामध्ये. तर आता व्हरायटीज तर तुम्हाला बघायला मिळेलच.
होतात आहे बघा, फक्त तीस रुपयामध्ये आपल्याकडे. प्रत्येक तुम्हाला साडीचा फॅब्रिक वगैरे चेंज येणार, प्रत्येक डिझाईन, कलर चेंज, सगळं वीस फक्त तीस रुपयामध्ये. त्याच्यानंतर क थोडी जास्त व्हेरायटी तुम्हाला अजून वेगवेगळी व्हेरायटी भेटणार.
सॉफ्ट पैठणी टाईपमध्ये
हो, हा बघा, फक्त दोनशे रुपयामध्ये. पॅटर्न, डिझाईन, कलर तुम्हाला प्रत्येकामध्ये भेटणार मॅडम. सहा सहा सात सात बल्क येतं आपल्याकडे प्रत्येक असे नवीन नवीन खूप सारे.
खूप छान कलर आहे,
दोनशे चाळीस रुपयाला ते मार्केट प्राईस हिची तीनशे रुपये, आपल्याकडे फक्त होलसेलमध्ये दोनशे चाळीस रुपयाला देतो आपण.
छान आहे,
याच्यामध्ये तुम्हाला सहा सात कलर भेटतील असे बल्क वगैरे भरपूर पॅटर्न आहे त्याच्यामध्ये बघा.
छान आहे.
असे कलर डिझाईन तुम्हाला याच्यात भरपूर बघायला भेटणार. टर्की शिफॉनमध्ये पण वगैरे आपल्याकडे हे बघा, फक्त दोनशे रुपये सुरुवात आहे याच्यामध्ये.
यात पण कलर्स असतील.
हो ताई, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न भरपूर लागतील तेवढे भेटणार.
छान आहे कपडे आहेत, मस्त आहे सॉफ्टमध्ये.
फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये. याच्यानंतर बघा, मार्केट रेट याचा अडीचशे ते तीनशे रुपये असतो, आपल्याकडे फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये प्रत्येक होलसेलमध्ये ताई.
अच्छा, सगळं होलसेल रेटमध्येच मिळणार इथे.
जर घर बसल्या तुम्ही ह्या साडीला जरी विकल्या तर तुम्ही एकशे ऐंशी रुपयाला घेऊन घरी अडीचशे ते तीनशे रुपयामध्ये तुम्ही सेल करू शकता मॅडम.
ऑनलाईन बिझनेस पण करू शकतो.
हां, ऑनलाईन बिझनेससाठी मग आपल्याकडे प्रत्येक ऑफर्स वगैरे कंटिन्यू चालू असतात. हे बघा, ही साडी
सुंदर आहे.
ऑल ओव्हर बुट्टी आहे त्याच्या, प्रत्येक साडीला ब्लाऊज असणार आहे तुम्हाला.
अच्छा,
हे बघा साडीचा ब्लाऊज वगैरे, पॅटर्न, डिझाईन, कलर मॅडम खूप काही आपल्याकडे व्हेरायटी कलेक्शन.
ही कितीला आहे? ही कितीला आहे?
फक्त तीनशे रुपयाला.
अच्छा,
कलर, डिझाईन, पॅटर्न तुम्हाला फक्त मी सॅम्पल दाखवतो एक एक. याच्यामध्ये तुम्ही वन थाउजंड पीस मागितलात तरी आपल्याकडे पीस तेवढे अवेलेबल आहे.
तेवढे मी मिळणार.
मध्ये पण दोनशे रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये पण फक्त दोनशे रुपये सुरुवात.
असं नाही का प्लेन आहे, सगळे डिझाईन वेगळे वेगळे आहेत.
प्लेन वगैरे डिझाईन भरपूर भेटेल मॅडम. हे बघा, हे सध्या आता नवीन नवीन पॅटर्न आलेत, बांधणी वगैरे डिझाईन कलेक्शन बघा.
सध्या असं पॅटर्न मध्ये भारी वाटतं ना.
प्लेनमध्ये पण आपल्याकडे खूप व्हेरायटी मॅडम. फक्त प्रिंटेडमध्ये तीस रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा,
लग्न बसण्यासाठी, घर बसल्या बिझनेससाठी सगळं काय असं
मस्त आहे ना ही पण.
कलर डिझाईन तुम्हाला जेवढे पीस लागतील तेवढे आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा बघा, हे ब्रासोमध्ये आहे, फक्त तीनशे रुपयाला. मार्केटलाही कुठे जावा तुम्ही पाचशेच्या वरतीच भेटणार, फक्त आपल्याकडे तीनशे रुपयाला.
हा ना,
आई एवढं चालू मेरे अंगठी किती आला तीनशे रुपयापासून आहे बघा.
मस्त आहे,
प्रत्येकामध्ये कलर डिझाईन पॅटर्न भरपूर आहेत आपल्याकडे, भरपूर.
मस्त आहे. कपडा पण चांगला आहे.
तर हे बघा, सिंगल कलरमध्ये आपल्याकडे क्वांटिटी पीस भेटतील तुम्हाला स्पेशल, म्हणजे बस्त्यासाठी, कोणाच्या हळदीसाठी, कुठं कार्यक्रम असला, काही बचत गटाच्या बाया वगैरे असल्या त्यांच्यासाठी single colour same design तुम्हाला सेम पॅटर्न भेटणार.
अच्छा, same same साड्या.
टर्कीमध्ये पण आहे, शिफॉन जॉर्जेट सगळे भेटतील तुम्हाला.
अच्छा,
हे बघा, फक्त सिंगल कलर अवेलेबल आपण स्पेशल बनवून घेतोय फक्त कस्टमरांच्या ऑर्डरसाठी. किती पण तुम्ही शंभर पीस, हजार पीस, कितीही पीस मागा, फक्त लागतील तेवढे.
किती लागेल तेवढे.
बघा, पूर्ण अशा आपण सेट टू सेट बल्कमध्ये देतो. हे सगळ्यांचा बल्क भेटणार, सिंगल कलर सिंगल सगळं तुम्हाला.
अच्छा,
हे बघा, सगळं बल्कमध्ये तुम्हाला भेटणार, एकच कलर का.
ह्या कितीपर्यंत असतात?
हे फक्त दोनशे रुपयापासून सुरुवात येते. हा एक साडी खोलून दाखवतो तुम्हाला, फक्त दोनशे रुपये.
सुरुवात आहे जशा
प्रत्येक साडी डिझाईन तुम्हाला पूर्ण जॉर्जेट पॅटर्न, नवीन पॅटर्न आला आहे बघा.
हे ब्लाऊज पॅटर्न असेल
हा ब्लाऊज वगैरे याचा फक्त सिंगल कलरमध्ये याच्यामध्ये भेटेल तुम्हाला क्वांटिटी पीस वगैरे. तर आपल्याकडे प्रिंटेडमध्ये कॅटलॉग पीस आहेत. कोणाला गिफ्ट वगैरे करायचं, कोणाचा बर्थडे, कोणाची पार्टी काय असेल फंक्शन वगैरे, तर कॅटलॉग पीस पण तुम्ही सिंगल डबल असं ऑर्डर करण्यासाठी फक्त तीनशे पन्नास रुपये सुरुवात. फक्त कॅटलॉगमध्ये तुम्हाला तीनशे पन्नास रुपये सुरुवात आहे फक्त आपल्याकडे.
फक्त तीनशे पन्नास मध्ये.
बघा, डिझाईन पॅटर्न कलर तुम्हाला सगळ्यामध्ये पाच पाच सहा सहा बल्क क्वांटिटी सगळे भेटणार आहे. असंख्य व्हेरायटी बघायला भेटणार आपल्याकडे. हे बघा, भरपूर वेगवेगळे पॅटर्न कलर डिझाईन.
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न,
तर हा बघा, फॅन्सी डिझायनर आहे, प्लेन साडी येते, फॅन्सी डिझाईन तुम्हाला कमरपट्टा वगैरे याच्यामध्ये
ब्लाऊज आणि बेल्ट तुम्हाला पूर्ण वर्कमध्ये आणि साडी पूर्ण सिल्क.
पॅटर्न डिझाईन कलर तुम्हाला भरपूर व्हेरायटी आपल्याकडे असंख्य. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये जर दाखवायला गेलं तर मला दिवस पण पुरणार नाही, फक्त तुम्हाला मी एक सॅम्पल दाखवतो, म्हणजे सिंगल डबल पीस.
पूर्ण नाही तेवढे. अच्छा,
आपल्याकडे एवढी व्हेरायटी, एवढे कलेक्शन आहेत ना की तुम्हाला दिवसभर पण दाखवतो मला कमीच पडणार आहे.
हो, हे सगळे वर्क ब्लाऊज आहेत का?
वर्क ब्लाऊजमध्ये सगळं फॅन्सी स्पेशल आपण बनवून घेतलेले आहेत,
अच्छा,
सगळे वर्कमध्ये आहेत. बघा,
खूप छान आहेत, मस्त आहेत. बेल्ट वगैरे पण वर्क मध्ये केलेलं आहे याच्यामध्ये.
हो हो, कमरपट्टा पण दिलेला आहे त्याला.
जशी कॅटलॉग तुम्हाला येणार ना सेम साडी तुम्हाला तशी येणार, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. बघा एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो. हा साडीचा ब्लाऊज आहे आणि साडी आहे बघा,
मस्त साडी आहे.
कॅटलॉग पीस असणार सगळे. तीनशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे बघा. आणि हा साडीचा ब्लाऊज
अच्छा, पूर्ण वर्क ब्लाऊज आहे ना, हँड वर्क आहे.
पूर्ण वर्क ब्लाऊज. फक्त ब्लाऊज घ्यायला गेला तर तुम्हाला पाचशे रुपये लागणार आहेत मार्केटमध्ये, पण आपल्याकडे साडीसहित ब्लाऊज पण वर्कमध्ये एकदम फॅन्सी एकदम होलसेल प्राईसमध्ये भेटणार आहे.
फक्त ब्लाऊजचे तीनशे साडेतीनशे मध्ये मिळेल.
असे भरपूर अजून व्हेरायटी आहेत, तुम्हाला अजून पण दाखवतो मी.
व्हरायटीज आहेत.
तर ते आता तुम्ही प्रिंटेडमध्ये बघितलं, आपल्याकडे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. आता काठपदरमध्ये बघायला तर फक्त दोनशे चाळीस रुपये सुरुवात आहे.
अच्छा,
ही दोनशे चाळीस रुपयाची साडी आहे, मार्केटला पाचशे ते सहाशे रुपयामध्ये विकतात. तुम्हाला पॅटर्न कलर डिझाईन ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे पूर्ण होलसेलमध्ये आहे, पण फक्त दोनशे चाळीस रुपये प्राइस आहे.
कुठे मिळणारच नाही एवढे, अडीचशे मध्ये कुठे मिळणारच नाहीत.
तुम्ही एक साडी तुम्हाला ओपन पण दा करून दाखवतो. लग्न बस्त्यामध्ये वगैरे बांधण्यासाठी क्वांटिटी पीस जे लागतात तर आपल्याकडे कस्टमरचे एक एक हजार रुपये पीसची पण आपल्याला ऑर्डर भेटते फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये.
अच्छा,
तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवतो, प्रत्येक साडी कॉन्ट्रान्स येणार तुम्हाला.
छान आहे.
सेमी कांजीवरम साडी आहे, तुम्हाला एक साडी ओपन करून
ब्लाऊज पण डिफरंट आहे, चांगला.
हा बघा. हो, हा साडीचा पदर प्लस ब्लाऊज येणार तुम्हाला, कॉन्ट्रान्स ही साडी आहे बघा, फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये. कोणी देणार ना तुम्हाला कुठे, ऑल ओव्हर चॅलेंज रेट आहे आपला, फक्त दोनशे चाळीस रुपये साडी बघून घ्या. त्यानंतर अजून एक नवीन पॅटर्न आला आपल्याकडे टिश्यू सिल्कमध्ये, काठपदरच आहे तुम्हाला, डिजिटल प्रिंट आहे, फक्त दोनशे नव्वद रुपयामध्ये आहे बघा.
ठीक आहे. कलर छान आहे हा.
हो, सहाशे रुपये किंमत आहे मार्केटला, आपल्याकडे फक्त दोनशे नव्वद रुपये. त्याच्यामध्ये कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला असंख्य भेटणार आहे आपल्याकडे. बघू शकता तुम्ही कस्टमर वगैरे आपल्याकडे कंटिन्यू होलसेल प्राईसमध्ये भेटतात. सिंगल डबल किती पीस घ्या तुम्ही, एक पीस घेतला तरी तुम्हाला दोनशे नव्वदलाच आणि हजार घेतला तरी दोनशे नव्वदलाच.
तेवढ्याच.
हा बघा कॉन्ट्रास्ट वगैरे साडी बघा किती छान आहे.
ही पण टिश्यू सिल्क आहे का?
हा हो, टिश्यू तुम्हाला काठपदर न्यू पॅटर्न आला, मार्केटला कुठे घ्या तुम्ही पाचशे ते सहाशेच्या पुढे साडी भेटणार, आपल्याकडे फक्त दोनशे नव्वद रुपयामध्ये आपण आणले आहे बघा.
त्या सगळ्या टिश्यू सिल्क मध्ये.
नवीन काहीतरी भरपूर आहे बघा, पॅटर्न डिझाईन कलर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे भेटणार आपल्याकडे.
भरपूर असंख्य व्हेरायटी, असंख्य डिझाईन, असंख्य पॅटर्न तुम्हाला तुम्हाला जे पाहिजे ते आपल्या दुकानामध्ये तुम्हाला भेटणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पॅटर्न वगैरे डिझाईन अजून नवीन बघायला गेलं तुम्ही तर ऑल ओव्हर बुट्टीमध्ये बघा, कांजीवरममध्ये येतं फक्त पाचशे साठ रुपयाला.
फक्त पाचशेला आहे.
हो, कलर डिझाईन प्रत्येकात तुम्हाला सहा सात सहा सात कलर भेटणार आहे त्याच्यामध्ये बघा.
सुंदर आहेत, मस्त कॉम्बिनेशन.
भरपूर व्हेरायटी आहे. जे आपल्याकडे जी साडी आहे ती मार्केटला आपल्यापेक्षा तीनशे ते चारशे रुपयाने महागच भेटणार आहे तुम्हाला.
जास्त बरोबर.
आपल्याकडे जी प्राइस आहे ती होलसेलची प्राइस आहे आणि आपण कस्टमरला सिंगल साडी पण होलसेलमध्ये देतो आणि क्वांटिटी पीस पण होलसेलमध्येच. कलर डिझाईन पॅटर्न असे भरपूर व्हेरायटी आहेत.
ओपन करू का एक? मस्त वाटते ना,
हे बघा
छान आहे.
साडीमध्ये ऑल ओव्हर बुट्टे, पूर्ण साडी भरलेली आहे.
फक्त पाचशेला एवढी सुंदर साडी आहे.
जशी तुम्हाला बाहेरून आहे ना पूर्ण आतमध्ये तशीच साडी भेटणार आपल्याकडे.
तशीच आतमध्ये
दोन कामं ना, जे काय ते एकच सिंगल काम आपल्याकडे, ब्रँडेड नवीन पॅटर्न डिझाईन असे भरपूर आहे ते बघा.
छान आहे. ह्याच्या पण प्रिंट मध्ये पूर्ण साऊथ मध्ये.
बेंगलोर सिल्कमध्ये नवीन माल आला, बघितलं का? हा, फक्त याच्यामध्ये सातशे रुपयापासून सुरुवात आहे बेंगलोर सिल्कमध्ये आपल्याकडे नवीन पॅटर्न आहे आपण.
अच्छा,
हो, व्हेरायटी कलेक्शन डिझाईन तुम्हाला आपल्याकडे मी काय म्हणते दिवस पण आपल्याला कमीच पडणार आहे दाखवाय गेले तर, एवढी आपल्याकडे व्हेरायटी आहे.
कमी पडेल.
तर हा पॅटर्न बघू शकता तुम्ही, बनारसी शालू, हा आपल्याकडे फक्त हजार रुपये स्टार्टिंग आहे मॅडम.
अच्छा, हे आपण दुल्हनला वगैरे घेतो तसे.
बघा फक्त हजार रुपये स्टार्टिंग. हो बिलकुल, वेडिंगसाठी जे असतात ना फक्त हजार रुपये स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
सुंदर आहेत कलर,
हे बघा पॅटर्न तुम्हाला मी काढून दाखवतो, फक्त हजार रुपये आहे आपल्याकडे.
छान आहे
मार्केटला कुठेही जावा तुम्ही पंधराशे सतराशे अठराशे रुपये किंमत आहे, पण आपण फक्त होलसेल रेटमध्ये देतो.
रेटमध्ये. हो,
त्याच्यामुळे तुम्हाला असे वेगवेगळे पॅटर्न डिझाईन कलर तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल आपल्याकडे. हे बघा,
हा कलर मस्त आहे ना. ही पण हजारलाच आहे का?
हो म्हणजे हजार रुपये स्टार्टिंग आहे मॅडम. प्रत्येक साडीची तुम्हाला रेंज व्हेरायटी कलेक्शन सगळं वेगवेगळं येणार आहे.
वेगवेगळे मिळेल.
हा, ही आवडली का तुम्हालाही खोलून दाखवतो तुम्हाला. हे बघा,
फिरता कलर पण वाटतो ना जरा, रेड आणि पिंक
हो हो ताई, हा बघा, हा साडीचा पदर आहे, ऑल ओव्हर साडी भरलेली असते आपल्याकडे.
मस्त वाटतं ना.
असं नाही लोकांसारखं दोन मीटर अडीच मीटर बुट्टी द्या नंतर पूर्ण प्लेन साडी, तशी नाही आपल्याकडे.
सुंदर आहे. बस प्लेन पूर्ण किनारे फुल.
ते हा ऑल ओव्हर बुट्टी देणार आपण, कमीत कमी प्राइसमध्ये जास्तीत जास्त चांगली व्हेरायटी देतो आपण.
पण छान ब्लाऊज पण छान आहे, सिल्क शाईन मस्त आहे.
हे बघा, हा साडीचा ब्लाऊज आहे, हा बघा प्लेन ब्लाऊज येतो. असे भरपूर कलेक्शन व्हेरायटी तुम्हाला जे
आणि आपल्याला ऑनलाईन जर म्हणजे आता तुम्हाला ऑनलाईन वगैरे जर कोणी विचारलं तर तुम्ही ऑनलाईन पण पाठवता का?
बिलकुल बिलकुल आपण बिझनेससाठी स्पेशल पण आपण आपल्या ग्राहकांना हे करतो, सजेस्ट करतो.
जसं
जे आमच्याकडे ऑनलाईन सिस्टमचे बिझनेस करतात घर बसल्या, मग त्यांच्यासाठी कमीत कमी घर बसल्या माल मागवायचा असेल तर पाच हजारचा कमीत कमी मागवा लागेल.
त्यांच्यासाठी सुद्धा. अच्छा,
आणि आपल्याकडे अशी एक स्कीम आहे, तुम्ही घर बसल्या बिझनेस स्टार्टअप करा, जर तुम्ही जर आमच्याकडून जे खरेदी करणार, तुमची जर घर बसला नाही विकलं गेलं तर ते आम्ही परत घेऊ आणि आमच्याकडे जे काय नवीन व्हेरायटी आहे तुम्हाला आम्ही परत चेंज करून देऊ.
परत सुद्धा घेणार. चेंज करून.
म्हणजे कुठूनही घेत केलं तर आम्ही तुम्हाला तुमचा लॉस नाही होऊ देणार.
लॉस नाही आमचा. बरोबर.
हां,
चांगली आयडिया आहे.
असे भरपूर कलेक्शन व्हेरायटी स्पेशल बिझनेससाठी आपल्याकडे खूप कलेक्शन आपलं म्हणजे ऑफर खूप नवीन नवीन येत राहतात.
बरोबर.
फक्त पाच हजार रुपयाची खरेदी करावं लागणार आहे तुम्हाला.
करावं स्टार्टिंग.
हो, माझ्याकडे शंभर दीडशेची साडी घ्या तुम्ही, घर बसल्या अडीचशे ते तीनशे रुपये तुम्ही मिळू शकता. म्हणजे प्रत्येक साडीवर शंभर दीडशे रुपये तुम्ही घर बसल्या कमवू शकता.
मिळू शकतात, बरोबर. आणि नाहीच गेलं तर रिटर्न सुद्धा करू शकतो आपण.
हा, विकलेला माल तुमचा, न विकला तो माल आमचा असणार आहे.
अच्छा.
हा,
तुमच्याकडे चंद्रकोर पैठणीमध्ये आहेत का सध्या नवीन ट्रेंडिंग त्यात चालू आहे असं वाटतंय मला.
होत आहे ना, सध्या ट्रेंड चालू आहे त्याचा, पण होते पण पॅटर्न आपल्याकडे. हे बघा, फक्त चारशे वीस रुपयाला.
अच्छा.
हा बघा, विथ कॅटलॉग पीस आहे, तुम्हाला कॅटलॉग येतो. हा बघा, फक्त चारशे वीस रुपये स्टार्टिंग आहे. त्यात नवीन भरपूर व्हेरायटी डिझाईन आपल्याकडे भरपूर आहे त्याच्यामध्ये पण. हे बघा, चंद्रकोर पैठणी,
कलर्स आहेत का?
कलर्स भरपूर मॅडम, तुम्ही किती कलर मागचाल तेवढे कलर भेटतील आपल्याकडे. व्हेरायटी कलेक्शन खूप आहेत आपल्याकडे, खूप. चंद्रकोर पैठणी सात आठ सात आठ प्रत्येकात तुम्हाला जो पण कलर आवडेल ना त्याच्यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलर भेटणार आहे.
व्हरायटीज.
हो, सहा सात कलर तुम्हाला भरपूर भेटणार आहे.
तो पण एक चांगला आकर्षक आहे.
हो, हा बघा, चंद्रकोरमध्येच आहे आपण. हा बघा,
तर इकडे लेहंगाज वगैरे पण आहेत का?
होत आहे आपल्याकडे लेहंग्याची फक्त हजार रुपये स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा.
आणि जे काय तुम्हाला मी आता खाली दाखवलं ते तीस रुपयापासून ते दोन हजारापर्यंत होतं. आपलं आता ब्रायडल कलेक्शन आहे ते आपलं फर्स्ट फ्लोअरवरती आहे. ते स्पेशल वेडिंग कलेक्शन पण आहे नवरीसाठी, जे काय असतं ते तुम्हाला सर्व आता व्यवस्थित दाखवतो वर या.
लेहंगा बघण्यासाठी आलोय. इथे स्टार्टिंग काय लेहंग्याची प्राइस?
तर फक्त एक हजार रुपये स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे लेहंग्यामध्ये. व तुम्हाला एक हजारचाही लेहंगा दाखवतो मी, तर एक हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत लेहंगा माझ्याकडे आहे. हा बघा, फक्त एक हजार रुपये.
अच्छा,
हा बघा,
सुंदर आहे. आणि याचा ब्लाऊज आपल्याला अनस्टिच मिळणार ना?
हो, स्टिच तुम्ही करून भेटणार, फक्त तुम्हाला ब्लाऊज आणि आपण दुपट्टा देऊ.
दुपट्टा आणि लेहंगा.
हो, फक्त नऊशे सत्तर रुपये सुरुवात. हा नऊशे सत्तरचाच आहे आता.
अच्छा, हा नऊशे सत्तरचा आहे का?
हो, फक्त नऊशे सत्तर रुपये. हा बघा, हा बघा,
छान आहे,
नेटचा घागरा पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन वर्क वगैरेच असं.
मस्त आहे.
तर तुम्हाला ब्रायडल जर बघायला गेलात नवरीसाठी वगैरे तर तो पण तुम्हाला भेटणार आहे.
हा एक मस्त वाटतो.
हा बघा,
ब्रायडल कितीपासून स्टार्टिंग आहे?
मॅडम तुम्हाला नवरीसाठी तुम्हाला कमीत कमी दहा हजारच्या पुढे, तसं आपल्याकडे हजार रुपये स्टार्टिंग आहे, पण तुम्हाला कमीत हो बिलकुल.
त्याच्याच पुढे जसे हवे तसे. हे सायडरला साठी पण चांगले आहेत.
हा बघा, आम्ही सगळं स्टिच वगैरे करून देतो, नवरीचा घागरा वगैरे असला तर.
अच्छा, फिनिशिंग वगैरे सगळं करून तुम्ही देता.
हा बघा, फिनिशिंग सर्व सर्व करून देऊ.
सुंदर आहे.
दहा हजारच्या पुढे भेटणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये दोन तीन पॅटर्न तुम्हाला दाखवतो अजून. हो हा तर हा बघा, फक्त सहा हजार रुपयाला.
फक्त सहा हजारला आहे.
कुठेही घेतला तुम्ही मार्केटला तर पंधरा हजार रुपये किंमत आहे, आपल्याकडे फक्त होलसेलमध्ये सहा हजार रुपये.
अच्छा, वाव, मस्त. आणि हेवी सुद्धा आहे एकदम, म्हणजे वेट पण खूप भारी आहे याचं, वाटत नाही सहा हजारला.
हा बघू शकता तुम्ही. हा बघा दुपट्टा तुम्हाला स्टिच वगैरे आम्ही पॅटर्न सगळं करून देऊ,
अच्छा, तुम्ही स्टिच सुद्धा करता का?
स्टिच पण करून देऊ आम्ही. हा बघा,
मस्त आहे, सुंदर. आणि हा फॅन्सी आहे का?
हा बघा कलर डिझाईन सायडल मध्ये म्हणता ना तुम्ही, एकदम युनिक कलर आहे, एकदम फ्रेश प्रोफेशनल, एकदम can can वगैरे सर्व आहे, फॅन्सी डिझाईन पॅटर्न आहे याच्यामध्ये.
अच्छा, फॅन्सी मध्ये पूर्ण
ठीक आहे, ओके चला. हा बघा प्रॉपर नेटमध्ये सायडर आहे, तुम्हाला कमीत कमी नऊ दहाच्या पुढे येणार.
स्टार्टिंग
हा याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन कलर पण भेटणार, डिझाईन पॅटर्न खूप आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
पूर्ण वर्क मध्ये हा तर.
हो
आणि नेट मध्ये पूर्ण हे वर्क केलेलं आहे,
हो बिलकुल बिलकुल. हे बघा दुपट्टा वगैरे पूर्ण भरलेला आहे, पाहू शकता बघा तुम्ही.
पूर्ण भरलेलं आहे. छान आहे.
हो याचा ब्लाऊज आहे मॅडम.
ब्लाऊज पण सुंदर आहे.
ठीक आहे, एखादी वेअर करा.
गाईज खरंच बोलतो, एसकेने हा लेहंगा अर्धाच घातलाय, पण मला एवढा आवडला ना हा लेहंगा, असं वाटतं का दादाच्या लग्नामध्ये नाही तर शुभमच्या लग्नामध्ये नक्की दोघांपैकी एक आम्ही घेणार आता. हा आवडलाय आणि प्राईस तर एकदम कमीच आहे. सो तुम्ही पण ह्या शॉपवर विजिट करा.
वाटतं की कपड्यांमध्ये ना जास्त पैसे इन्व्हेस्ट नाही केलेले बरे, काही होलसेलमध्ये वाटतात तेवढे भारी.
तर बघा ना, आता लेहंगा घातलाय म्हणजे एसकेला. सो हा तरी वरच्यावरच घातलाय, जेव्हा एकदम नीट फिटिंग करून घालेल ना तेव्हा तर एवढा खतरनाक वाटेल ना, विचारूच नका. सो मला तर आवडला आहे आणि दुकान पण एकदम मस्त आहे. आणि तुम्ही आमचं नाव घेतल्यानंतर डिस्काउंट पण भेटेल. आणि नक्की विजिट करा कल्याण, डोंबिवली, भिवंडी, ठाणा. तर इकडनं भरपूर म्हणजे आपल्या मुंबईवरून लांबून आले तर काही फरक नाही पडणार, तेवढे तुमचे पैसे वाचणार आणि चांगली क्वालिटी आणि चांगलं मस्त भेटणार. आणि बिझनेससाठी तर सर्वात बेस्ट आहे. मला बिझनेसची आयडिया तर आवडली, मला स्वतःलाच मी ऐकून ना मस्त वाटलं. म्हणजे बिझनेस आपण टाकला, पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्ट केले आणि साड्या घेतल्या, विकल्या आणि नाही विकत गेलं तर ते रिटर्न घेणार. मग अजून काय पाहिजे, रिस्क घ्यायची गरजच नाही काय.
आतमध्ये कॅनव्हास वगैरे पण आहे, ते अजून फुगते म्हणजे
हां, अजून फुगेल ते नीट
Can can का?
हां.
केल्यावर ना.
ते can can लावून अजून फुगतो, पण
हां
ते आतमध्ये आहे ना, ते कॅनव्हास वगैरे असतं त्याच्यात.
कोणाकोणाला ते सेट नाही,
हां हां माहिती आहे.
ते फुगवतात ना,
हां, पूर्ण एकदम राऊंड होतं त्याचं.
पूर्ण गोल होतो त्याच्यात.
इकडे हे फॅन्सी डिपार्टमेंट आहे, इथे तुम्हाला कमीत कमी दोन हजारच्या पुढे साडी भेटणार, दोन हजारापासून ते पंधरा हजारापर्यंत.
अच्छा, फॅन्सी मध्ये
फॅन्सीमध्ये पार्टीवेअर नवरीला वगैरे गिफ्ट द्यायचे असेल ना तर तुम्हाला फॅन्सीमध्ये तुम्हाला टिश्यू सिल्क, ऑर्गेन्जा भरपूर असे तुम्हाला पॅटर्न वेगवेगळे डिझाईन कलर बघा भेटणार आहे बघा.
तरीही तुम्ही देऊ शकता. छान आहे.
हो साडी तुम्हाला पॅटर्न डिझाईन कलर भरपूर आहेत मॅडम आपल्याकडे. प्रत्येकामध्ये कलर पॅटर्न डिझाईन आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. हे बघा.
मध्ये त्यात पण कलर्स असतील ना?
हो मॅम, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर भेटणार बघा. प्युअर ऑर्गेन्झा सिल्क भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
ब्लाउज पीस डायमंड.
असं घ्या तिथं हातामध्ये. तर ही साडी बघा फक्त आपल्याकडे सव्वीसशे रुपयाला आहे.
ओके,
ज्या पूर्ण तुम्हाला ब्लाऊज वगैरे पूर्ण भरलेलं भेटतं, काट वगैरे डायमंड ऑल ओव्हर एकदम. हे बघा
सुंदर आहे. आता संक्रांत वगैरे येईल त्यासाठी ब्लॅक ही वरची ब्लॅक आहे.
ना, ब्लॅक नाही, हे ब्लॅक आहे. हे बघा खोलू.
संक्रांतीसाठी ब्लॅक वगैरे घ्यायचे असेल ते पण भारी आहे.
तर आपल्याकडे हे नवरीसाठी शालू वगैरे असतात ना, दोन हजारच्या पुढे इथे आपल्या कलेक्शन आहे.
स्टार्टिंग
हा हे बघा शालू वगैरे बनारसी शालू आहे.
सुंदर आहे,
मार्केट रेट बघायला गेला तर याची वीस हजार रुपये आहे. तर आपल्याकडे फक्त आणि फक्त बारा हजार रुपयाला भेटणार तुम्हाला शालू.
खूप हेवी आहे ना.
हा बघा पूर्ण वर्क ऑल ओव्हर आपण स्वतः वर्क करून बनवून घेतलेला आहे.
पूर्ण वर्क केलंय का याला? अच्छा,
पूर्ण साडी तुम्हाला वर्क मध्ये येणार आहे,
बॉर्डर सुद्धा वर्क आहे आणि साडी पण वर्क.
पूर्ण पूर्ण ऑल ओव्हर वर्क मध्ये येते. असे तुम्हाला पॅटर्न याच्यामध्ये भरपूर कलर पॅटर्न खूप भेटेल. हे बघा हे स्पेशल नवरीचं कलेक्शन आहे.
हे सगळे शालू मध्ये आहेत का?
प्रत्येक शालू फक्त नवरीसाठी, स्पेशल नवरीसाठी कलेक्शन. आता कोणी कतान सिल्क कांजीवरम प्युअर मध्ये मागतात आपल्याला, तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे प्युअर मध्ये पण आहे.
सिल्क मध्ये माग
पाच सहा सात आठ दहा ते तीस चाळीस हजारापर्यंत आहे प्युअर मध्ये.
कमीत कमी रेंज
सेमीमध्ये तर तुम्हाला सांगितलं मी अडीचशे पासून आहे, पण प्युअर मध्ये बघायला गेलं तर तुम्हाला तीन चार हजार पासून पुढे मग तीस चाळीस हजारापर्यंत आहे.
पूर्ण.
बघा हे पूर्ण प्युअर रेशम असतं. जी प्राइस वगैरे तुम्हाला पूर्ण टेन थाउजंड ते फिफ्टीन थाउजंड पर्यंत असं पूर्ण हेवी ब्रायडल आहे एकदम.
अच्छा, हेवी मध्ये
हे बघा ही एक साडी काढून बघा.
छान आहेत कलर.
कांजीवरममध्ये म्हणतात ना, तर ते कांजीवरम पण आपल्याकडे प्युअर.
हे पण नवीन आलं आता बरं.
ते बघून घ्या. आता कस्टमरने आपल्या आत्ताच साडी घेतली फक्त नऊ हजार नऊशे नव्वद रुपयाला.
अच्छा,
मार्केट रेट आहे तिचा अठरा हजार रुपये. कस्टमरला विचारू शकता तुम्ही पाहिजे तर, त्यांना विचारा एक दोन प्रश्न तुम्ही.
तुम्ही आता ब्रायडल साठी घेतली का? अच्छा, ब्रायडल साठी आजकाल याच जास्त घेतात साड्या.
व दाखवा दोन चार पॅटर्न.
हो, मी पण हीच घेतली आहे. माझ्या बहिणीचं लग्न आहे, तिच्या लग्नासाठी घेतली आहे. मी बाहेर मार्केटमध्ये गेलेली, तिकडे अठरा वीस हजार रुपये रेट आहे या साडीचा.
तर आता त्यांनी पण ती साडी घेतलेली, तो पण कलर खूप सुंदर आहे आणि ही पण मला पण खूप आवडली आहे. तर बघू आपण पण घेऊया ही साडी आणि दादाच्या लग्नात मी घालूया. आता मला ना एक नऊवारी शिवायची होती आणि तर ते नऊवार लागते ना त्यासाठी मोठी साडी.
हो भेटेल ना आपल्याकडे नऊ वार, दहा वार आणि बारा वार तिन्ही पण आपल्याकडे.
अच्छा, आहेत का?
स्टार्टिंग फक्त अडीचशे रुपये आणि काठपदरमध्ये तीनशे रुपयापासून नऊ वार आहे.
ते पण वेडिंगसाठी, ब्रायडल साठी लागतात.
यस यस बिलकुल मॅडम, या दाखवतो.
हे सगळे नऊवारी पॅटर्न आहेत का?
हो हो पूर्ण नऊवारी पॅटर्न आहेत मॅडम. हे बघा.
ह्या देण्यासाठी असतात.
हो फक्त अडीचशे रुपये सुरुवात आहे याची. हा का, फक्त अडीचशे रुपये.
ह्याच्यामध्ये पण का भरपूर व्हरायटीज आहेत इथे.
हो भरपूर कलेक्शन व्हेरायटी ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी पीस पण भेटतील आणि सिंगल पीस पण भेटेल.
अच्छा, दहावार आहेत या,
हे बघा नऊवार आणि काठपदरमध्ये वगैरे दाखवतो तुम्हाला अजून.
शिवण्यासाठी वगैरे असतात त्या.
हो बिलकुल बिलकुल. हे बघा काठपदरमध्ये तीनशे रुपये सुरुवात आहे मॅम.
ह्या तीनशे रुपयापासून सुरुवात का?
हो फक्त तीनशे रुपये.
हा एक कलर दाखवा.
हा दाखव. कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला भरपूर आहेत, बारा कलर भेटतील तुम्हाला ह्याच्यामध्ये, बारा. हा बघा.
अच्छा, सुंदर आहे हा कलर,
हो फक्त तीनशे रुपये सुरुवात काठपदरमध्ये आणि प्रिंटेडमध्ये तुम्ही म्हणलात तर अडीचशे रुपये. तुम्हाला पॅटर्न दोन तीन फक्त मी सॅम्पल म्हणून दाखवतोय, आणि बाकी कलेक्शन वगैरे आपल्याकडे भरपूर आहे बघा.
छान आहे. ही एक दाखव.
हे बघा, नावाच हिचं मराठा हँडलूम आहे. पैठणी टाईप याची बॉर्डर वगैरे तुम्ही बघता.
सुंदर.
हां, आणि नवरीसाठी जो स्पेशल हळदीसाठी वगैरे घालतात ना आपण दहा वार बारा वार, ते पण आपल्याकडे आहे. ते बघा.
एवढे हे शिवून वगैरे देता इकडे देतात का तुम्ही?
नाही मॅडम, शिवून तुम्ही घ्यावं लागतं फक्त तुम्हाला ना.
साडी फक्त तुम्हाला इथे मिळेल.
हां फक्त दहा वार आणि बारा वार भेटणार तुम्हाला.
अच्छा,
दोन तीन फक्त सॅम्पल दाखवतो नवरीसाठी वगैरे.
छान आहे पण मोराची डिझाईन आहे पूर्ण ना याला.
हो ऑल ओव्हर आजपर्यंत पूर्ण बारा वार जशीला तशी वरतून आहे ना, पूर्ण तशीच आहे.
तशी बारा वार आहे का ही?
हो पूर्ण बारा वार आहे मॅडम.
तर मला तरी वाटतं इथे खूप रिझनेबल रेट्समध्ये आम्ही तर सगळे कलेक्शन बघितलेत, खूप छान कलेक्शन आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये मिळतात आहेत, जे की कल्याणमध्ये आम्हाला वाटत नाही कुठे एवढ्या मिळत असतील. तर कल्याण आणि भिवंडी साईडला आणि गोवे नाक्यामध्ये तर हे मला वाटतं बेस्ट शॉप आहे समर्थ टेक्सटाईल. तुम्ही पण नक्की या व्हिजिट करा.
खाली मी कॉन्टॅक्ट नंबर देते, दादांचा नंबर सुद्धा मेन्शन करते, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता, ते तुम्हाला पाठवतील कलेक्शन्स. आणि बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा खूप बेस्ट आहे. परत अं, दुल्हनसाठी, सायडरसाठी साडी, लेहंगाज वगैरे हवं असेल तुम्हाला रिझनेबल रेट्समध्ये मिळून जातील.
थांब.
दोन तीन सामाड्या घाला फटाफट.
हम्म. दाखव.
ते फटकन लवकर घालत लवकर पडून.